Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या मतदार याद्यांमध्ये घोळ आणि दुबार मतदारांची संख्या मोठी असल्यानं गोंधळ निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर अंतिम मतदार यादीमध्ये चुका होऊ नयेत याची दक्षता घ्या. प्रत्येकावर जबाबदारी निश्चित करून यंत्रणा सक्षम करा. यापुढं कामात निष्काळजीपणा करू नका, अशा सक्त सूचना आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिल्या. दरम्यान आज महापालिकेकडं मतदार याद्यांवर 78 हरकती दाखल झाल्या. आजवर 390 हरकती दाखल झाल्या आहेत. मतदार यादीवरील हरकतींचा आढावा आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज झालेल्या बैठकीत घेतला. प्रारूप मतदार यादी तयार करताना मोठ्या प्रमाणावर चुका झाल्या आहेत, त्या तात्काळ दुरुस्त करणं गरजेचं आहे. मतदार याद्यांचं काम जलदगतीनं करण्यासाठी सक्षम यंत्रणा उभी करा. अधिकारी आणि BLO यांचं प्रशिक्षण घ्यावं. दोन प्रभागांच्या बॉर्डरवरील नावांमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल झालाय, तो जलदगतीनं दुरुस्त करा. अंतिम मतदार यादी बिनचूक झालीच पाहिजे, असं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चुकांचं खापर शासन आणि प्रशासकांवर येता कामा नये, असंही क्षीरसागर यांनी स्पष्ट केलं.
आता इथनं पुढच्या काळामध्ये हे तातडीनं सुधारून घ्यावं. 3 तारखेपर्यंत मला वाटतंय हे हरकतीचे दिवस आहे. 3 तारखेला हरकतीचा अंतिम दिवस आहे. हरकती मिळाल्यानंतर संबंधित व्यक्तीला जाऊन, मतदाराला जाऊन भेटून त्याचं पहिल्या वॉर्डामध्ये ज्या ठिकाणी नाव होतं त्या ठिकाणी आणण्याची जबाबदारी ही या सर्व लोकांची आहे. आणि जर तसं झालं नाही तर निश्चितपणे या ठिकाणी अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांच्यावर चार्ज ठेवला जाईल, अशा पद्धतीची भूमिका आज या ठिकाणी मांडण्यात आली.
दरम्यान मतदार याद्यांमधील हरकतींच्या दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे, असं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. मतदार याद्या दुरुस्त करण्याबाबत कर्मचाऱ्यांना गांभीर्यानं सूचना दिल्या आहेत. याद्यांमधील घोळ ही गंभीर बाब आहे, त्याकडे दुर्लक्ष झाल्यास संबंधितावर जबाबदारी निश्चित करणार असल्याचं प्रशासकांनी सांगितलं. अंतिम मतदार यादी बिनचूक करण्यावर प्रशासनाचा भर असल्याचंही त्यांनी सांगितलं. मतदार यादीतील नावांबाबत आलेल्या तक्रारींच्या अनुषंगानं कंट्रोल चार्ट नवीन करण्यास सांगितलंय. महापालिकेनं स्वतः शहानिशा करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं दिले आहेत, त्यामुळं महापालिकेचे अधिकारी जागेवर जाऊन दुरुस्ती करत आहेत. तसंच BLOंची संख्या वाढवल्याचं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी सांगितलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शिवाजी जाधव, कमलाकर जगदाळे, शारंगधर देशमुख, हर्षल सुर्वे, अजय इंगवले, दुर्गेश लिंगरस, नेपोलियन सोनुले उपस्थित होते. दरम्यान आज महापालिकेकडं मतदार याद्यांवर 78 हरकती दाखल झाल्या. आजवर एकूण 390 हरकती दाखल झाल्या आहेत.